नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत मटर पनीर पुलाव. मग साहित्य दाखवून घेते. हा बासमती तांदूळ आहे, हा अर्धा तास पहिले मी भिजवून ठेवला होता, त्याने भात चांगला सॉफ्ट होतो आपला. पनीर, वाटाणा, बटाटे, गाजर, बीन्स, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडासा पुदिना, हिरवी मिरची आणि खडे मसाले पाहू. दालचिनी, छोटी हिरवी इलायची, जिरे, मोठी इलायची, काळी मिरी, चक्री फूल, लवंग, तमालपत्र, आलं लसूण पेस्ट, घरगुती लाल तिखट, बिर्याणी मसाला, हळद, मीठ. पातेल तेल चांगलं तापलेले आहे, आपण त्याच्यामध्ये पनीर फ्राय करून घेऊया. पनीर आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे, ते काढून घेऊया. बटाटे पण थोडे फ्राय करून घेऊया, टेस्ट खूप छान येते याने. बटाटे फ्राय झाले आहे चांगले, हे काढून घेऊया. खडे मसाले टाकू, ते फ्राय झाले. कांदा टाकायचा, 2 मिरच्या. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. आलं लसूणची पेस्ट टाकू. आलं लसूणची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचंय. कांदा छान परतलाय, त्यात घालूया टोमॅटो.
टोमॅटो घातले आपण त्याच्यामध्ये. टोमॅटो छान परतून घेऊ. आता आपण टाकूया मसाले. मसाले छान परतले त्यात टाकायच्या सगळं भाज्या. भाज्या छान परतून घ्यायच्या आपल्याला मसाल्यामध्ये. भाज्या छान परतल्या आहेत, आपण त्यात टाकूया भिजवलेला तांदूळ, बासमती तांदूळ. हलक्या हाताने ते परतून घेऊ, जेणेकरून तांदूळ तुटणार नाही. तर हे छान परतलं आहे. इथे भातामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. त्याचे प्रमाण सांगते तुम्हाला. मी 2 कप इथे तांदूळ घेतले होते, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 4 कप मी इथे पाणी टाकलं आहे भातामध्ये. याच्यामध्ये मी थोडा पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे. ते छान मस्तपैकी मिक्स करूया आणि लो टू मिडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं शिजू देऊया. आपण मगाशी फ्राय केलं पनीर यात ॲड करूया. आता आपण ना त्याला त्याच्यावरती आपण तूप टाकूया. तूप टाकायचं, छानपैकी मिक्स करायचं.
आणि 5 ते 10-5 मिनिटं त्याला वाफेवर मंद गॅसवरती ठेवायचे आपल्याला. अशा प्रकारे आपला भात तयार झालेला आहे. चला तर आहोंसाठी ताट रेडी आहे. मी त्यांना जेवायला देते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.